Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
हर हर महादेव. परममंगलमय असा श्रावण महिना सुरू झालेला आहे आणि या श्रावण महिन्याचं औचित्य साधून जळगाव शहरातील पांझरापोळ गोशाळा परिसरामध्ये गोमातेच्या सानिध्यात, ज्या गोशाळेमध्ये दशक्रिया विधीच्या निमित्ताने पितरांचा उद्धार होतो, ज्या गोशाळेपासून जवळच असणारं भगवान शिवांचं परमस्थान असणारं स्मशानभूमी, अशा संगमावरती पवित्र अशा श्रावण मासात गोमातेच्या सानिध्यात परममंगलमय पवित्र सुंदर सुरस गोड असणारी श्री शिव महापुराण कथा श्रवण करण्याचा योग समस्त जळगाव नगरीतील भाविक भक्तांसाठी आलेला आहे. शिव महापुराण कथा दिनांक 20 ऑगस्ट 2024 ते 24 ऑगस्ट 2024 पर्यंत दुपारी 2 ते 5 या वेळात संपन्न होणार आहे. दिनांक 22 ऑगस्ट ते 24 ऑगस्ट रोजी सकाळी 8 वाजता रुद्राभिषेक होईल. दिनांक 24 ऑगस्ट 2024 रोजी श्री शिव महापुराण कथेच्या सांगतेच्या निमित्ताने रुद्राक्ष महोत्सव संपन्न होणार असून जास्तीत जास्त भाविकांनी या कथा श्रवणाचा लाभ घ्यावा. या कथेचं सुंदर असं आयोजन आपल्या जळगाव शहरातील माजी उपमहापौर डॉक्टर अश्विन भाऊ सोनवणे यांच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी कथा श्रवणाचा लाभ घ्यावा. श्रावण मासामध्ये भगवान शिवांची कृपा संपादन करून घ्यावी अशी मी आपणास नम्र विनंती करतो. धन्यवाद.